हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे पोलीस भरतीविषयीच्या नवीन नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर तुम्हाला इथे बघायला मिळतील. दोन हजार पंचवीसची पोलीस भरती आलेली आहे आणि फॉर्म भरणंसुद्धा सुरू झालेलं आहे. पोलीस भरतीचा फॉर्म भरताना आपल्याला कुठली कागदपत्रे लागणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण काही काही विद्यार्थी नवीन असतात किंवा कुणाला माहीत नसते की आपल्याला कुठले डॉक्युमेंट लागतात, तर त्याविषयीची सविस्तर माहिती इथे आपण बघणार आहोत. Police Bharti दोन हजार पंचवीस आवश्यक कागदपत्रे. तर आपलं शैक्षणिक क्वालिफिकेशन इथे आपण बघणार आहोत. दहावीची मार्कशीट आणि प्रमाणपत्र. नंबर दोन आहे बारावीची मार्कशीट व प्रमाणपत्र. नंबर तीन आहे उच्च शैक्षणिक अर्हता व गुणपत्र किंवा डिग्री असल्यास, म्हणजे दहावी बारावीचं सर्टिफिकेट इथे लागते. आणि कुठल्याही शाखेत जर तुम्ही पदवी केली असेल तर पदवी प्रमाणपत्र इथे आपल्याला लागणार आहे. पोलीस भरती ही बारावीच्याच बेसवर असते, परंतु जर कुठल्याही शाखेत पदवी केली असेल तर ते सुद्धा इथे आपण सर्टिफिकेट देऊ शकतो. पुढे आहे शाळा सोडल्याचा दाखला, टी सी किंवा बोनाफाईड. त्याच्यानंतर आहे जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही कुठल्याही जातीत असाल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमॅसाईल. त्यानंतर आहे नॉन क्रिमिलेअर आणि पुढे आहे ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र. इथे मी सगळेच डॉक्युमेंट लिहिलेले आहे, परंतु तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसत असाल त्यानुसार तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहे. पुढे आहे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड, यापैकी कुठलाही एक I D proof आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन. पुढे आहे पासपोर्ट साईज फोटो आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर जातवैधता असल्यास जातवैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, जे कास्ट व्हॅलिडिटी असते आपली ते. पुढे आहे M S C I T प्रमाणपत्र. जर तुमची M S C I T झाली असेल तर ते प्रमाणपत्र लागणार आहे. आणि जर झाली नसेल M S C I T तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जेव्हा तुमची पोलीससाठी निवड होते तेव्हा तुम्हाला वेळ दिला जातो आणि नंतर M S C I T certificate तुमच्याकडून घेतल्या जाते. पुढे आहे पोलीस पाल्य प्रमाणपत्र, म्हणजे काही काही विद्यार्थी असे असतात की जे पोलीस पाल्य असतात त्यांना हे प्रमाणपत्र असते. पुढे आहे अनाथ प्रमाणपत्र. आरक्षणाची निवड जर तुम्ही केली असेल तर, म्हणजे तुम्ही अनाथ या कॅटेगरीतून जर फॉर्म भरत असाल तर त्याच्यातून तुम्हाला हे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर होमगार्ड प्रमाणपत्र, काही काही विद्यार्थी होमगार्डची परीक्षा देतात आणि त्याच्या ड्युट्या करतात तर त्यांना हे प्रमाणपत्रसुद्धा इथे लागणार आहे. पुढे आहे नावात बदल असल्यास राजपत्र प्रत म्हणजे गॅझेट, म्हणजे काही महिला उमेदवार ह्या फॉर्म भरतात परंतु त्या विवाहानंतर फॉर्म भरतात, तर विवाहाच्या आधी त्यांचं आडनाव वेगळं असते आणि नंतर त्यांच्या नावामध्ये बदल होतो. तर असं जर काही झालं असेल तर विवाहित उमेदवारांसाठीच हा आणि मुख्यतः महिलांसाठीच हे गॅझेट असते. जर तुम्ही विवाहानंतर फॉर्म भरत असाल तर गॅझेट सर्टिफिकेट इथे महिला उमेदवारांना लागणार आहे. पुढे आहे तुम्ही खेळाडू प्रमाणपत्र, म्हणजे खेळाडूमधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले प्रमाणपत्र इथे आपल्याला लागणार आहे. पुढे आहे खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांना तीस टक्के आरक्षण सवलतीचे प्रमाणपत्र, म्हणजे ज्या ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरतात त्या महिलांना महिला आरक्षण असते ते तीस टक्के असते, तर ते प्रमाणपत्र इथे आपल्याला लागणार आहे, ते सुद्धा काढायचं आहे. नेक्स्ट आहे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असं जर काही असेल तर जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र असते, ते सुद्धा इथे लागणार आहे. माजी सैनिक असतील तर माजी सैनिक उमेदवारांसाठी डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन आणि इतर प्रमाणपत्र इथे आपल्याला लागणार आहे. म्हणजे काही माजी सैनिक असतात त्यांच्यासुद्धा इथे जागा असतात, तर त्यांना हे डॉक्युमेंट लागणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी लागणारे हे अतिशय महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा तुम्हाला जे कागदपत्र लागत लागत असतील ते तुम्ही नक्की तयार करून ठेवा, कारण फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या महिन्यात फॉर्मची लास्ट डेटसुद्धा असेल. तर लवकरात लवकर डॉक्युमेंट गोळा करून फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरताना व्यवस्थित जिल्हा निवडा, म्हणजे जेणेकरून आपला फॉर्म वाया जाणार नाही आणि आपली निवड दोन हजार पंचवीसची पोलीस म्हणून होईल. म्हणून दोन हजार पंचवीसचा पोलीस भरतीचा फॉर्म व्यवस्थित जिल्हा निवडून करा आणि अभ्यास आणि प्रॅक्टिस चांगली करा, कारण वेळ खूप कमी आहे. तर ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. ही माहिती आपल्या सर्व पोलीस भरती करणाऱ्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन पोलीस भरतीविषयी अपडेट्स आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.